दोन तीन दिवसापूर्वी भाजपच्या एका आमदारांनी चुकीचं वादग्रस्त विधान केलं होतं. हे विधान काय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
हाकाचे असतात. त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले. तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले. तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं.
तर हे बघा, हे वक्तव्य शोभनीय आहे. इथल्या जनतेला अशा प्रकारचं लोकप्रतिनिधीकडून अपेक्षित गोष्टी असतात का? लाज वाटली पाहिजे अशा लोकप्रतिनिधींना. लोकप्रतिनिधीकडून चुकीचे वक्तव्य होणं हे का आज नवीन नाहीये, पण सातत्याने अशी वक्तव्य का केली जातात हा प्रश्न माझ्या मनामध्ये पडलाय. तर त्याच अनुषंगानं आपण आज हा व्हिडिओ बनवणार आहोत. व्हिडिओ माहितीपूर्ण होणार आहे, तर ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कारण दोन आपण पाहताय गेल्या तीन चार दिवसामध्ये ज्या पद्धतीनं भाजपचे आमदार जे की तीन चार वेळेस आमदार राहिलेले आहेत बबनराव लोणीकर साहेब, त्यांनी ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या बाबतीत वक्तव्य केलं की तुमच्या बापाला शेतामध्ये पेरणीसाठी पैसे नरेंद्र मोदी देतात, तुमच्या आई बहिणीला ज्या लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात ते पैसे आम्ही देतो, आमचं सरकार देतं, अशा पद्धतीचे चुकीचे वक्तव्य त्यांच्याकडून करण्यात आले. हे अशा प्रकारचे वक्तव्य केली जातात आणि शासन याच्यावरती काय ऍक्शन घेत नाही, याचा अर्थ काय? इथला शेतकरी, इथला कष्टकरी, इथला मजूर यांना वेडे समजले का तुम्ही लोकांनी? आज तुम्ही लोकप्रतिनिधी हे इथल्या जनतेचे नोकर आहात. नोकराप्रमाणे तुम्ही राहिलं पाहिजे, लोकांची सेवा केली पाहिजे, ना की चुकीचे वक्तव्य केले पाहिजेत. तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून या जनतेने मतदान रूपी निवडून दिलं असतं, त्याचा तुम्ही आदर केला पाहिजे. अशा कुठल्याही भाषणामध्ये, कुठल्याही सभेमध्ये तुम्ही चुकीचे वक्तव्य करू शकत नाही, ते तुमच्या व्यक्तिमत्वाला शोभत देखील नाही. आणि याच्यावरती प्रशासनानेही, मग तो कुठल्याही पक्षाचा लोकप्रतिनिधी असो, त्याच्यावरती कठोर अशी कारवाई केली जावी, अशा पद्धतीचा कायदा अंमलात आणला गेला पाहिजे, जेणेकरून इथल्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, इथल्या मजुराला न्याय मिळाला पाहिजे, इथल्या कष्टकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. परंतु वास्तविकता पाहता आपण केवळ मतदानाच्या रूपानं जी लोक इथल्या जनतेला पाहतात, जे लोकप्रतिनिधी केवळ एका मतदानाचा वापर त्यांच्या राजकीय अस्तित्वासाठी करत असतील तर तो कितपत योग्य आहे मित्रांनो. अशाच पद्धतीची जर लोकप्रतिनिधीकडून चुकीचे वक्तव्य होत राहतील तर येथील सर्वसामान्य जनतेचा वाली कोण असणार आहे? अहो, तुम्हाला ज्या जनतेने निवडून दिलं, ज्यांनी तुम्हाला मतदान रूपी आशीर्वाद दिले, ज्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांच्या बाबतीत देखील तुम्ही अशा चुकीचे वक्तव्य करू शकता. तुम्ही पैसे तुमच्या घरून दिलेत का लोणीकर साहेब? नाही ना? का मोदी साहेबांच्या घरून दिलेत? नाही ना? मग तुम्ही जनतेचे सेवक आहात साहेब, त्या पद्धतीने तुमची वक्तव्य पाहिजे, त्या पद्धतीने तुम्ही जनतेला चांगल्या कुठल्या योजना असतील त्या मिळवून दिल्या पाहिजेत, शेतकऱ्यांना कुठल्या योजना असतील त्या योजना मिळवून दिल्या पाहिजेत, मजुरांना कुठल्या योजना आहेत त्या योजना तुम्ही मिळवून दिल्या पाहिजेत, ना की अशा पद्धतीचे वक्तव्य केले पाहिजेत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मला एकच म्हणायचंय, तुम्ही जोपर्यंत अशा पद्धतीचे वक्तव्य करणार तर इथली जनता, इथला शेतकरी, इथला कष्टकरी तुम्हाला येत्या काळामध्ये त्याचा जबाब चांगल्या पद्धतीने देणार हे निश्चित आहे, एवढं लक्षात घ्या. येथील सामाजिक वातावरण बिघडावं, कुठेतरी चुकीचे वक्तव्य करायचं, चर्चेचा भाग बनायचं एका भारतीय मीडियामध्ये नवीन नाहीये. म्हणून मला या माध्यमातून एकच सांगायचंय की तुम्हाला खरंच जर लोकप्रतिनिधी म्हणून या जनतेचा जर कळवळा असेल तर लोकांच्या समस्याला प्राधान्य द्या, ना की लोकांची उणीदिने काढू नका. तुम्ही तुम्हाला काय अधिकार आहे? ज्या लोकांनी तुम्हाला आज एका पदावरती बसवलंय याचा अर्थ असा नाहीये की इथली जनता मूर्ख आहे. इथल्या जनतेला तुम्हाला चढवायचं पण माहितीये आणि खाली पाडायचं पण माहितीये, त्यामुळं तुम्ही इथल्या जनतेचा कायम आदर केला पाहिजे. लोणीकर साहेब, तुम्ही मला सांगा, तुझ्या शेतकरी बापाला मोदी साहेब सहा हजार रुपये देतात म्हणजे का तुमच्या घरचे देताय तुम्ही? आज लोकप्रतिनिधी म्हणून तुमची ही बोलायची पद्धत आहे? अशा पद्धतीचे वक्तव्य लोकप्रतिनिधीकडून अपेक्षित आहे जनतेला? अहो, जो शेतकरी दिवस रात्र राबत असतो त्या शेतामध्ये, त्याच्या हाडाचं काडाचं पाणी करतो तो, त्या गोष्टीच तुम्हाला काय नाहीये. तुम्ही कशा पद्धतीने असं बोलू शकता शेतकऱ्याच्या संदर्भात? हा, विरोधक असावा, तुम्ही विरोध केला पाहिजे, परंतु आपण कुठल्या पातळीवर जातोय, आपण कुठल्या पातळीवर जातोय याचंही भान आपल्याला असलं पाहिजे. या गोष्टीचा विसर पडता कामा नये. माझी अशी मागणी असेल की शासनाने या अशा लोकप्रतिनिधीवरती कठोर कारवाई केली जावी.
का केली जात नाही शासनाकडून कारवाई? अशा प्रकारची अनेक वक्तव्य केली जातात राजकीय पुढाऱ्याकडून किंवा लोकप्रतिनिधीकडून, त्याच्याकडे का गांभीर्यानं पाहिलं जात नाहीये? या अशा घटना घडू नयेत. ज्या जनतेने तुम्हाला आशीर्वाद दिले त्या जनतेप्रती जर तुम्ही अशा पद्धतीचे लोणकर साहेब जर वक्तव्य करत असाल तर याच्यापेक्षा दुर्दैव का असू शकतं? तुम्ही जाहीरपणे माफी मागितली पाहिजे इथल्या जनतेची, इथल्या शेतकऱ्याची, इथल्या मजुराची, इथल्या कष्टकऱ्याची तुम्ही माफी मागितली पाहिजे साहेब. आज तुम्ही एवढे मोठे झालात, तुम्हाला इथल्या जनतेने तीन चार टर्म आमदार केलं, खासदार केलं, या जनतेनेच केलं ना, यांच्या मतावरच तुम्ही आज लोकप्रतिनिधी म्हणून गेलात ना. वैयक्तिक तर तुम्ही कुठून काय, या संविधानाने जो अधिकार दिलाय त्याच्याच अधिकारावर आज तुम्ही आहात ना तिथे. मग तुम्ही असंवैधानिक असे वक्तव्य कशाला करताय? इथल्या जनतेचा अपमान कशाला करताय तुम्ही? खऱ्या अर्थानं जर तुम्हाला जनतेप्रती जर कळवळा असेल तर जनतेला योग्य त्या योजना जनतेपर्यंत पोहोचवा, जनतेचं प्रबोधन करा. आज जमाना कुठे चाललाय आणि आपले राजकीय लोकप्रतिनिधी कशा पद्धतीचे वक्तव्य करताय हे एकदम लज्जास्पद आहे. तुम्हाला जर अशाच पद्धतीचे वक्तव्य करायचे असेल तर तुम्ही जे तुमचं लोकप्रतिनिधी पदाचे तुम्ही ज्या आमदार असाल, खासदार असाल, त्या पदावर राहण्याचा काय अधिकार आहे साहेब तुम्हाला? तुम्ही लोकांची सेवा करण्यासाठी आहात तिथं, लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय. तुम्ही लोकांवर का तुमचे उपकार नाहीत? आम्ही अमुक केलं ना, आमचं सरकार ना ढमकन टमक, या गोष्टी नाहीत साहेब. सरकार कुणाचंही असू द्या, इथल्या जनतेच्या सेवेसाठी असतं सरकार. सरकार कुणाचं का असेना, मग ते काँग्रेसचं असू द्या किंवा भाजपचं असू द्या किंवा शिवसेनेचं असू द्या किंवा इतर कुठल्याही पक्षाचं असू द्या, तुम्ही जनतेच्या सेवेसाठी आहात हे विसरू नका. या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं होतं की ज्या प्रकारची वक्तव्य केली जातात लोकप्रतिनिधीकडून त्याच्यावरती कुठेतरी एक आळा घातला गेला पाहिजे आणि असे वक्तव्य भविष्यामध्ये नाही झाली पाहिजेत, एवढीच माझी सरकारकडे मागणी असेल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? ज्या पद्धतीने लोकप्रतिनिधीकडून अशी वक्तव्य केली जातात त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुम्हाला पोहोचवत राहू. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.